आपण सतत आजारी पडतो का, ह्याची चिंता प्रत्येक आईला असते आणि आईला खूप जास्त काळजी असते आपली, का तर ती काळजी घेणारी आपली एक व्यक्ती असते. तर सतत आपण आजारी पडतो का, जरा त्याच्याविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे, उपाय सांगणार. जिथे दवा दवा काम करत नाही तिथे दुवा काम करते. नमस्कार, मी प्रिया Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर हा असाच उपाय आहे. तर हा उपाय सोमवारपासून करायचा आहे. सोमवारी सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एक ग्लास भरून पाणी घ्या आणि त्या ग्लासवरती अकरा वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीमामृतात्. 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 ओम ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीमामृतात्. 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 हा महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा ग्लासवरती हात ठेवून एक हात ग्लासवरती ठेवायचा आणि एक हात डोक्यावरती ठेवायचा.
ह्या महादेवाच्या सेवेने नक्कीच जी कुणी व्यक्ती असेल, खूप आजारी असेल, सतत आजारी पडते, खूप वर्ष झाले आजार आजारी आहे, कुठलाच फरक पडत नाही, दवाखान्याचाही फरक पडत नाही, नाही देवाचा फरक पडत, कुठलीही खूप सेवा करूनही फरक पडत नसे, तर हा खूप जालिम उपाय आहे आणि शंभर टक्के फळ देणार आहे. तर हा उपाय सोमवारपासून सुरू करा. नक्कीच महादेवाच्या कृपेने जी काय जी कुणी व्यक्ती असेल ती नक्कीच पूर्णपणे बन बरी होईल आणि त्याचा आजार नाहीसा होईल. तर हा उपाय कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datt. श्री Swami Samarth महाराज की जय. ओम नमः शिवाय. आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री Swami Samarth.